आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांची सांत्वनपर भेट. साकोली क्षेत्राचे आमदार नानाभाऊ पटोले यांच्या आईचे नुकतेच एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला निधन झाले होते. त्यानिमित्ताने आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोज शुक्रवारला सायंकाळी चार वाजता देवेंद्र फडणवीस यांनी नानाभाऊ यांची सुकडी येथे त्यांच्या राहत्या घरी गळाभेट घेतली. त्यानंतर त्यांनी त्यांच्या आईच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून त्यांच्या घरी संपूर्ण कुटुंबाशी संवाद साधला. त्यानंतर ते पुढच्या प्रवासाला निघून गेले.
असे असे होऊन जा तुम्ही. एक मिनिट. थोडेसे असे असे होऊन जा. मोबाईल खाली करा, मोबाईल खाली करा.
चलो साईड द्या.
बाकी थांबून घ्या, बाकी थांबून घ्या साईडला या, सोडा, थांबून घ्या बाकी.
मोबाईल मागे, मोबाईल मागे, मोबाईल मागे.
मोबाईल बाजूला चला सर्व. मोबाईल सर, सर मागे.
प्रदीप भाऊ, प्रदीप भाऊ, मोबाईल चालतंय, Live चालू आहे. अरे हात मागे घ्या ना, लाईव्ह चालू आहे.
अ, सर, काय सांगाल, आज नाना भाऊंकडे तुम्ही आज आले, सांत्वनपर भेट देऊन राहिलेत, अ, काय पहिली प्रतिक्रिया?
आमचे मित्र आणि काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या मातोश्रींचं दुःखद निधन झालं. त्याच्यामुळे आज भेट देण्याकरता आणि त्यांचे सांत्वन करण्याकरता त्यांच्या गावी या ठिकाणी मी आलेलो आहे. नुकताच या ठिकाणी आईंचं दर्शन घेऊन मी सांत्वनपर त्यांच्याशी आम्ही चर्चा केलेली आहे आणि आता मी या ठिकाणून परत चाललो.
Okay,
अ, एकाच नंबरच्या दोन गाड्या भंडारा जिल्ह्यामध्ये आढळून आल्या आहेत.
thank you sir, thank you, thank you, thank you, thank you.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.